नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शारदीय नवरात्र उत्सवात भव्य भोंडला समारंभ. स्वानंदी ग्रुपच्या भोंडला कार्यक्रमाने महिलांचा उत्साह द्विगुणित. आमदार सुनीलअण्णा शेळके फाउंडेशन आणि संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार यांच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त प्रतीकनगर येथे शनिवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी भव्य भोंडला समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्वानंदी ग्रुप सिंहगड रोड यांनी पारंपरिक भोंडला गाणी सादर करून वातावरण भक्तिमय आणि उत्साहवर्धक केले. हा उपक्रम Namrata iconic phase 1, phase 2, phase 3, Manas Nagari, Pratik Nagar, Pandharinath Dabhade Nagar, silver oak या भागातील महिला भगिनींसाठी राबविण्यात आला होता. महिला सहभागींसाठी लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले होते. यात Bhagyashree Lohar mixer, Jayashree Pawar dinner set, Anjali Paranjpe cooker, Supriya Deshmukh hair dryer, Sayali Karnale makeup kit अशी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाला सिने अभिनेते मोहनजी खांबेटे, प्रतीकनगर चेअरमन कविराज पाटोळे, ॲडव्होकेट दीपक चव्हाण, प्रसाद जावळे, रोहित मोहिते, सेक्रेटरी राधाकृष्ण जावळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार भाग्यश्री डोंगरे यांनी व्यक्त केले, तर अंजली बारणे यांनी सहकार्य लाभले. या भव्य सोहळ्यास परिसरातील माता भगिनींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. महिलांमधील उत्साह आणि आनंदाचे वातावरण यावेळेस पाहायला मिळाले.
संग्राम जगताप यांनी तळेगाव इथल्या सगळ्या स्त्री वर्गाला एकत्रित आणून त्यांना भोंडल्याच्या माध्यमातून खूप आनंद दिला. त्यांनी आनंद घेतला म्हणून आम्ही त्याचं नाव थोडंसं झुम्मा आणि भोंडला असं करून सगळ्या बायकांनी आनंदाने त्या लुटला आणि आम्ही पण आनंदित झालो. परत परत यायला आम्ही येतोच दरवर्षी, पण परत परत या निमित्ताने परत यायला आम्हाला निश्चित आवडेल. सगळ्यांना आवडलं ना? परत सगळ्यांनी हात काय काय हाय ना? येस.
काय सांगाल, या भोंडल्याचं काय महत्व आहे आणि आपण
भोंडल्याचं महत्व खरं पारंपरिक आहे. पारंपरिक गाण्यातून खरं तर त्यावेळची जी सामाजिक स्थिती होती, स्त्री वर्गाला व्यासपीठ नव्हतं कोणतंही, तर भोंडला किंवा मंगळागौरीचे खेळ एवढंच अंगणात येऊन त्या खेळत होत्या आणि आपलं सगळं मनोगत व्यक्त करून शरीराने मनाने आनंदाने राहत होत्या. या गाण्यातून ते देवाणघेवाण जी व्हायची ती इतकी सहज खेळ रूपाने द्यायची की त्याचं कोणी काही मनावर घ्यायचं नाही आणि सगळे आनंदी होऊन पुढच्या वर्षाचा आनंद असाच मिळवण्यासाठी आपापल्या घरात जायच्या. हे म्हणजे सामाजिक महत्व, घरेलू महत्व. आणि पूर्वी खरं तर हे 9ही दिवस प्रत्येक घरात चालायचं, पण काळानुरूप हे बदललंय. पण एक दिवसातच यांनी 9 दिवसाचा आनंद लुटला असं मला वाटतं.
नमस्कार, मी मोहन खांबेटे.
आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन आणि आमचे मित्र संग्रामभाऊ जगताप मित्र परिवाराच्या तर्फे इथे भोंडल्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुम्ही सगळे खूप एन्जॉय करताय हे बघून खूप आनंद झाला. या नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा आणि संग्राम साहेबांना असेच उपक्रम राबवत राहावत त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन व संग्राम भाऊ जगताप मित्र परिवार आयोजित नवरात्र उत्सव आणि शारदीय उत्सव हा जो साजरा करीत असताना संग्राम भाऊंनी जो प्रत्येक सोसायटीमध्ये जो उपक्रम राबवलाय नवरात्र उत्सवाचा, आणि यामध्ये खरंच एक जे विशेष म्हणजे मला आज असं जाणवलं की स्वानंदी ग्रुप जो सिंहगड येथून पुणे येथून येऊन आणि स्वानंदी ग्रुप पाहिला तर सर्व माता भगिनी अतिशय वयस्कर असून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा ओसंडून वाहत होता आणि त्यांनी या उपक्रमास येऊन सगळ्यांना भरभरून ज्या शुभेच्छा दिल्या. आणि संग्राम भाऊ आपल्या कार्यास सलाम, कारण आपण हा जो स्वानंदी ग्रुप जो खरंच अगदी मनापासून नवरात्र उत्सव जो साजरा करतो तर त्याबद्दल मी तुम्हाला आणि तुमच्या मनातील आजच्या आकांक्षा आणि या ठिकाणी मेन विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमास आपल्या तळेगावचे एक लाडके आणि मराठी कलाकारांचे जे आवडते लोकप्रिय अभिनेते आज आपल्याला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, असे सर्वांचे लाडके अभिनेते मोहनजी खामोटे सर, आपणही या उपक्रमास उपस्थित राहिला तर आपलंही संग्राम भाऊ मित्र परिवाराच्या वतीने व सुनील अण्णा शेळके मित्र परिवार फाउंडेशनच्या वतीने आपले सर मी धन्यवाद देतो. आणि आपण या उपक्रमास वेळोवेळी संग्राम भाऊंना आपण मार्गदर्शन करीत असतात, त्यामुळे संग्राम भाऊ या नवरात्राच्या दिवशी मी आपणास एकच शुभेच्छा देऊ इच्छितो की आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा आणि पूर्ण होत आणि आपल्याला भरभरून यश मिळो ही मी अशी सर्व आपल्या कुलदेवतांना सर्व देवींना मी विनंती करतो की भाऊंच्या इच्छा पूर्ण व्हावा. धन्यवाद.
आज प्रतीकनगर सोसायटीमध्ये महाभोंडल्याचं आयोजन केलं. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद मिळाला. त्याच्या पाठीमागे बरेच लोकांचे कष्ट होते. हा स्वानंदी ग्रुप आणि संग्राम कोण जगताप, श्री व सौ संग्राम जगताप यांनी याचं सगळं आयोजन केलं आहे. आम्हाला म्हणजे आम्ही इथे राहत असून देखील आम्हाला कोणताही त्रास न होता सगळं त्यांनीच केलेलं आहे आणि आम्ही आयता फक्त त्याच्यात भाग घेतला. काकूंनी पण छान सगळी गाणी म्हटली आणि आम्हाला सगळ्यांना खूप मजा आली. असेच दरवर्षी येत जा. धन्यवाद.
प्रत्येक नगरमधून मनीषा ओगले बोलते मी. सुनील भाऊ शेळके फाउंडेशन तर्फे हा कार्यक्रम आयोजित केला यांनी संग्राम जगताप यांनी, संग्राम भाऊ जगताप यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, ह्या पावसामध्ये सुद्धा आमचा भोंडला छान झाले, आम्ही एन्जॉय करतोय. लहान मुलं सुद्धा पावसामध्ये एन्जॉय करतोय आणि त्यांनी जी बक्षिसं दिले त्यांचे सुद्धा आभार आहेत खूप. लकी ड्रॉ तर्फे आमचे सगळ्यांचे आभार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क मराठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.